ठिकाणी आपण ज्यावेळेस भेट देतो ती केवळ भेट असतं आपली कामा नये, तर त्याबद्दल आपल्याला थोडी तरी माहिती असावी लागते, तर आपण त्या ऐतिहासिक ठिकाणाबद्दल व्यवस्थितपणे माहिती जाणून घेऊ शकतो. आज ज्या ठिकाणी आपण उभा आहे ते आहे आपल्या इकडल्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर हे आहे आपलं राधानगरी धरण. राधानगरी धरण हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतं आणि राधानगरी धरणावरून या तालुक्याला नावसुद्धा राधानगरी असं पडलेलं आहे. आता या धरणाचा नेमका इतिहास काय, हे ऐतिहासिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या आणि सायंटिफिक म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचं असं धरण आहे. याचं कारण असं की या धरणाचं बांधकाम राजर्षी शाहू महाराज यांनी एकोणीसशे अठरा एकोणीसशे नऊ साली एकोणीसशे नऊ साली या धरणाची पायाभरणी त्यांनी केलेली होती. अतिशय दूरदृष्टीने विचार करणारे छत्रपती शाहू शाहू महाराज त्यांनी कोल्हापूरचा पाणी प्रश्न त्यांना जो भेडसावत होता, त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी तलाव तर बांधलीच होती, परंतु पाण्याची कायमस्वरूपी जर कोल्हापूरला सोय करायची असेल तर अशा प्रकारचं एखादं धरण असलं पाहिजे हा विचार त्यांच्या मनामध्ये होता. आणि एकोणीसशे नऊ साली या धरणाचे पायाभरणीचं काम शाहू महाराजांनी सुरू केलं. परंतु एवढं मोठं धरण बांधणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही, याला भरपूर असा वेळ गेला. वेळ गेल्याच्या नंतर मग आता ह्या धरणाकडे जर आपण बघितलं तर धरणाची रचना ही पूर्ण दगडी बांधकाम आहे. शिस आणि चुना याचा वापर करून या धरणाचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. या धरणाचं वैशिष्ट्य असं, भारतामधलं सर्वात अगोदरचं एकमेव धरण असं आहे की जे पूर्ण भरल्याच्या नंतर याला एकूण सात दरवाजे आहेत, ते दरवाजे ॲटोमॅटिक उघडतात, म्हणजे ते उघडण्याची गरज नाही किंवा महापूर कुठे येण्याची गरज नाही. ज्यावेळेस ध-, धरण पूर्ण भरतं त्यावेळेस या धरणाचे दरवाजे आपोआप उघडतात. तर या ठिकाणी सुद्धा म्हणजे ज्यावेळेस इथं पाण्याचा दाब तयार होतो त्यावेळेस ते धरणाचे दरवाजे ॲटोमॅटिक उघडले जातात. अशा प्रकारचं तंत्रज्ञान असणारं भारतातलं हे पहिलं धरण आहे. या धरणाची साठवण क्षमता आठ पॉईंट छत्तीस टी एम सी एवढं पाणी याच्यावरती म्हणजे स्टोरेज आहे. एकशे चाळीस फूट उंची या धरणाचं जर मोजली तुम्ही तर एकशे चाळीस फूट उंची त्याची आहे. हे धरण शाहू महाराजांच्या काळात पूर्ण झालं नाही, परंतु इंग्रजांच्या काळामध्ये एकोणीसशे सत्तावन्न साली या धरणाचं पूर्ण बांधकाम पूर्ण झालं आणि ही धरण सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. या ठिकाणी जे आपण या ठिकाणी फोटो बघतोय किंवा मधला जो पुतळा आहे ते आहेत राजर्षी शाहू महाराज आणि यांनी या धरणाची पायाभरणी केलेली होती आणि म्हणून त्यांचे स्मृतिस्तव या ठिकाणी शाहू महाराजांचं स्मृती केंद्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याच्यातून तयार होणारी वीज हे इथं फक्त धरणच आहे असं नाही, तर जलविद्युत केंद्र म्हणजे याच्यातून पाण्यातून जी वीज निर्मिती होती त्या त्यातून सुद्धा येथील आजूबाजूच्या गावाचा विद्युत पुरवठा इथून केला जातो. तर असं हे ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या असणारं महत्त्वाचं धरण आहे. सर्वांनी लक्षात ठेवायचं. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याला सात दरवाजे आहेत आणि ते स्वयंचलित आहेत. ते उघडण्याची गरज नाही कोणाला. ज्यावेळेस धरण पूर्ण भरतं त्यावेळेस ते दरवाजे ॲटोमॅटिक उघडले जातात. हे याचं वैशिष्ट्य आहे. आली माहिती लक्षात तुमच्या? हां, ठीक आहे. तर आता आपण तिकडे धरणाकडे जाणार आहे. वरती फक्त इथपर्यंत जाऊ देतात, तिथून आपल्याला व्ह्यू बघता येतो, तिथून आपल्याला माघारी यायचं आहे. फक्त इकडे तिकडे पळू नका.